घरच्या घरी बुंदी रायता बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथे घरीच तयार केलेलं एक वाटी घट्टसर आणि जास्त आंबट नसलेलं दही घेतलं आहे. या दह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. दह्यातील सर्व गुठळ्या चांगल्या फुटल्या आहेत. एक वाटी दह्यासाठी अर्धी वाटी बुंदी घ्यायची आहे. त्यामध्ये एक वाटी कोमट पाणी घालून घ्यायचं. एक मिनिटभरासाठी ही बुंदी आपल्याला या पाण्यामध्ये भिजू द्यायची आहे. भिजवल्यानंतर हे पाणी आपल्याला चाळणीवर घालून काढून घ्यायचं आहे. चाळणीवर घातल्यानंतर थोडंसं चमच्याने दाबून यातील पाणी काढून घ्यायचं आहे. आता फेटून घेतलेल्या दह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अर्धा चमचा साखर घालायची. मीठ आणि साखर घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये भिजवलेली बुंदी घालून घ्यायची आहे. हे सगळं चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता वरतून थोडीशी जिऱ्याची पूड आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडीशी कोरडी बुंदी घालायची. अशा पद्धतीने मस्त अगदी झटपट बुंदी रायता घरच्या घरी तयार होऊ शकतो. तर तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडेल.